आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागातील बिबटप्रवण गावांमध्ये वन विभागाच्या वतीने बिबट्याचा वावर असलेल्या एकूण 11 ठिकाणी कृत्रिम बुद्धिमत्तेवर AI आधारित स्वयंचलित इंटरनेटशिवाय काम करणारी एज कम्प्युटिंग बिबट्या शोध प्रणाली यंत्रणा बसवण्यात आली आहे. या यंत्रणेच्या कक्षेत 35 मीटर अंतरापर्यंत आलेल्या बिबट्याच्या हालचाली अचूकपणे ओळखून त्याचे छायाचित्र घेऊन सायरन वाजवण्याचे काम करत असल्याची माहिती मंचर वन परिक्षेत्र अधिकारी विकास भोसले यांनी दिली. आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात बिबट्याच्या हल्ल्यात दिवसेंदिवस वाढ होत चालली आहे, ज्यामुळे नागरिकांमध्ये बिबट्याची दहशत निर्माण झाली आहे. तालुक्याच्या पूर्व भागात बिबट्याचा जास्त वावर असलेल्या भोकरवाडी, काठापूर बुद्रुक, बडेकरमळा, जारकरवाडी, आनंदवाडी, खडकी, देवगाव, शिंदेमळा, टेमकरवस्ती, अवसरी खुर्द, पोखरकरमळा, पोंदेवाडी, लाखनगाव, लोखंडेमळा व लबडेमळा, पारगाव, दत्तनगर, चांडोली या 11 ठिकाणी ही यंत्रणा बसविण्यात आली आहे. यंत्रणा बसवलेल्या परिसरातील बिबट्याच्या हालचाली अचूकपणे ओळखणारे हे अत्याधुनिक तंत्रज्ञान आहे. या यंत्रणेमुळे इंटरनेट विरहित काम करणारी एज कम्प्युटिंगद्वारे थेट कॅमेरामधील व्हिडिओ डेटा प्रक्रिया करून वन विभागाला तात्काळ सतर्क केले जाते. तसेच 120 डेसिबल क्षमतेच्या सायरनद्वारे परिसरातील नागरिकांना सतर्क केले जाते. या यंत्रणेद्वारे दिवसा स्पष्ट प्रतिमा आणि हॅलोजन लाईटच्या मदतीने रात्री देखील स्पष्ट छायाचित्र मिळू शकते. या यंत्रणेमुळे बिबट मानव संघर्ष टाळण्यासाठी मदत होणार असल्याचे वनपाल नीलम चव्हाण यांनी सांगितले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.